तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत CDSL म्हणजे सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेड ह्या स्टॉकबद्दल. काल इंट्राडेमध्ये मित्रांनो स्टॉक पुन्हा एकदा घसरताना आपल्याला दिसलेला आहे. सो आता ह्याच्यामध्ये बाईंग स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने आपण बनवायची त्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. बघा मित्रांनो, सकाळचे 6:25 झालेले आहेत आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब या ठिकाणी नक्कीच करून चला. सो चला बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी काल जो ह्याचा हाय झालेला होता तो एक साधारणतः 1167 रुपयांच्या आसपास झालेला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत मित्रांनो बघितलं तर ऑलमोस्ट 4% घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मागील आठवड्यामध्ये 1182 रुपये 90 पैशांचा मित्रांनो ह्याचा हाय झालेला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत 6.5% मित्रांनो हा स्टॉक पडताना आपणाला दिसलेला आहे. सो डेफिनेटली मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टॉकमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, टेम्पररी ह्या ठिकाणी एक बाईंग आलेली आहे, कारण एका सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक होता. एक्झॅक्टली जे सपोर्ट लेवल्स मी तुम्हाला सांगितले होते त्याच सपोर्ट लेवलपासून स्टॉक आपल्याला बाउन्स बॅक करताना ह्या ठिकाणी दिसलेला होता. सो तेथून थोडीशी रिट्रेसमेंट आली आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा स्टॉक मित्रांनो काय करेल, खाली जाईल अशी मला ह्या ठिकाणी अपेक्षा होती आणि तसंच काहीसं होताना आपल्याला दिसलेला आहे. सो सध्याच्या व्हॅल्युएशनचा जर मित्रांनो विचार केला तर व्हॅल्युएशन एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत. आता पीचा जर विचार केला तर 41चा पी आहे मित्रांनो, 41-42च्या आसपासचा पी आहे. बुक व्हॅल्यू 73 आहे आणि 1107 रुपये मित्रांनो करंट प्राईस आहे. म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट 15 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. पण मित्रांनो बघा, मला असं वाटतं की सध्याचे जे काही व्हॅल्युएशन्स आहेत ते थोडेसे अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन्स आहेत. आता अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन्स मी का म्हणतोय त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघा, जे हे सध्याचे व्हॅल्युएशन्स तुम्हाला दिसत आहेत, तर जर तुम्ही फ्युचर अर्निंग जर विचार केला मित्रांनो, म्हणजे लाँग टर्मच्या हिशोबाने जर तुम्ही विचार केला तर फ्युचर अर्निंगच्या हिशोबाने हे एकदम फेअर व्हॅल्युएशन्स आहेत. कारण बघा, कंटिन्युअसली या कंपनीचे अर्निंग्स काय होतात मित्रांनो, वाढत आहेत. त्यामुळे जसं जसं कंपनीचं अर्निंग वाढेल त्यानुसार मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचा पी काय होणार आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी काय होणार आहे, कमी कमी होत जाणार. अर्थातच प्राईससुद्धा मित्रांनो वाढेल. जर प्राईससुद्धा त्या प्रपोर्शनमध्ये वाढलं तर डेफिनेटली पी हाय होत जाणार आहे. पण माझ्या मते मित्रांनो सध्याचं जे काही प्राईस आहे ह्या प्राईसवरती जर तुम्ही ह्या ठिकाणी लाँग टर्मसाठी हा स्टॉक बाय केला तर डेफिनेटली तुम्हाला मित्रांनो एक पॉझिटिव्हच ह्या ठिकाणी गेन्स ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण अर्निंग्स मित्रांनो वाढणार आहे, त्यामुळे पी ह्या ठिकाणी काय होत जाईल, ॲडजस्ट होत जाईल. आणि मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर सध्याचे जर आपण टेक्निकल्स ह्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की हा जो स्टॉक आहे तो सध्या मित्रांनो 1253 रुपयाचा त्यालासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट आहे. तेथून घसरल्यानंतर हा स्टॉक काय होऊ शकतो, एक साधारणतः 1088 रुपयांच्या आसपास हा स्टॉक येऊ शकतो असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आणि बघा मित्रांनो, एक्झॅक्टली तेथूनच ह्या स्टॉकने मित्रांनो काय केलेला आहे, बाउन्स बॅक घेण्याचा ह्या ठिकाणी काय केलेला आहे, एक चांगला प्रयत्न ह्या ठिकाणी केलेला आहे. पण तो प्रयत्न कुठेतरी फसताना दिसतोय. कारण बघा, अजूनसुद्धा मार्केटमध्ये मित्रांनो काय मोमेंटम ह्या ठिकाणी निगेटिव्ह आहे, त्याच्यामुळे हा स्टॉक मित्रांनो खाली येताना आपल्याला दिसतोय. सो आता नेक्स्ट इम्पॉर्टंट लेवल काय असणार आहे मित्रांनो, 850 रुपये. ओके, हे नेक्स्ट इम्पॉर्टंट लेवल मित्रांनो ह्या स्टॉकसाठी मला सध्या तरी दिसतंय. पण मित्रांनो बघा, सध्याच्या लेवलवरती सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता जर एक तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर. पण आपल्याला कशा पद्धतीने बाय करायचे आहे, सपोज करा आता तुम्ही पहिल्या लेवलवरती 2 क्वांटिटीज बाय केल्या असतील तर ह्या लेवलवरती म्हणजे साधारणतः 1088 रुपयाच्या आसपास तुम्ही काय करा, 4 क्वांटिटी बाय करा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट लेवल म्हणजे 850 रुपयांच्या आसपास तुम्ही काय करा मित्रांनो, 8 क्वांटिटी बाय करा. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्यामध्ये हे करायचं आहे म्हणजे मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करत जायचे आहे. ओके, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कारण असेंडिंग पॅटर्नमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी काय करायचे आहे मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करत जायचे आहे. आणि ही इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी मी तुम्हाला किती वेळा सांगितलेलं आहे की कोणकोणत्या गोष्टीमध्ये अप्लाय करायचे आपल्याला. पहिले मित्रांनो ETFs म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड आपण ज्यांना म्हणतो, आणि सेकंड वन is काय आहे मित्रांनो, स्टॉक्स म्हणजे जे ब्लू चिप स्टॉक्स आहेत आणि मोनोपॉली स्टॉक्स आहेत. ओके, अशा स्टॉक्समध्ये मित्रांनो तुम्ही काय करू शकता, ही मेथड ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता, ज्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तुमचं जे काही ॲव्हरेज प्राईस आहे ते कमी होतं आणि स्टॉक मित्रांनो जरा जरी बाउन्स बॅक झाला तरी तुम्ही लगेचच ह्या ठिकाणी प्रॉफिटमध्ये येतात, मोठं नुकसान तुम्हाला ह्या ठिकाणी पाहावं लागत नाही, त्या स्टॉकमध्ये तुम्ही ट्रॅप होत नाही. ओके, सो अशा पद्धतीची मित्रांनो ह्या ठिकाणी स्ट्रॅटेजी आपल्याला काय करायची आहे मित्रांनो, अप्लाय करायचे आहे. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.